विमानतळासाठी जमिनीचा मोबदला निश्चिती अंतिम टप्प्यात, आठ डिसेंबर रोजी महत्त्वपूर्ण बैठक. खेड तालुक्यातून हद्दपार झालेला बहुचर्चित आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प पुन्हा खेडमध्ये येण्याची शक्यता आता संपूर्णपणे मावळली आहे. कारण खेडमधून पुरंदरला गेलेल्या या विमानतळ प्रकल्पासाठी भूसंपादन प्रक्रिया निर्णायक टप्प्यावर आली आहे. त्यामुळे पुन्हा हा प्रकल्प खेड तालुक्यात येईल अशी आशा असलेल्या नागरिक, एम I D सीमधील बडे उद्योजक आणि विकासकांच्या अपेक्षांवर पाणी फिरलं आहे. पुणे जिल्ह्यातील खेडमधून हद्दपार झालेल्या प्रस्तावित पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाच्या भूसंपादनाची प्रक्रिया आता निर्णायक टप्प्यावर आली आहे. विमानतळ उभारणीसाठी संपादित करावयाच्या जमिनीच्या मोबदल्याचा दर निश्चित करण्यासाठी येत्या आठ डिसेंबर रोजी एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीमध्ये जमिनीचे मूल्यांकन आणि शेतकऱ्यांना द्यायचा अंतिम मोबदला ठरवला जाणार असल्याने प्रकल्पाला गती मिळणार असल्याचं स्पष्ट झाले. पुणे जिल्ह्यासाठी हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून भूसंपादनाच्या मोबदल्यावरून शेतकऱ्यांमध्ये अनेक महिन्यांपासून चर्चा आणि मागणी होती. शेतकऱ्यांचे समाधान होईल आणि प्रकल्पाच्या कामात कोणताही अडथळा येणार नाही यासाठी प्रशासनाकडून मोबदल्याची रक्कम निश्चित करण्यावर भर दिला जात आहे. पुरंदर विमानतळ हा पुणे महानगराच्या विकासासाठी आणि औद्योगिक प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचा असल्याचे सांगितले जात आहे. प्रशासनाकडून जमिनीच्या मोबदल्याचा अंतिम आकडा निश्चित झाल्यावर लवकरच भूसंपादनाची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. आठ डिसेंबर रोजी होणारी ही बैठक विमानतळ प्रकल्पाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे, कारण यानंतर प्रकल्पाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात होण्याचा मार्ग मोकळा होणार असल्याचं बोललं जात आहे.